मी डॉक्टर विश्वास गजरमल, माजी नगरसेवक, ऑल इंडिया काँग्रेसचे मागासवर्गीय विभागाचा सदस्य. आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रफुल्ल गुडदे पाटील हे निरीक्षक म्हणून पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेसच्या सर्व तिन्ही ब्लॉकचे, भोसरी विधानसभा, चिंचवड विधानसभा आणि पिंपरी विधानसभा या तिन्ही विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या शहरामध्ये स्वागत करत आहे आणि तिन्ही ब्लॉकचे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांचे काही प्रश्न आहेत. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या काँग्रेस पक्षाचं वातावरण आणि काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणं येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकांसमोर जात असताना या शहरामध्ये जे पदाधिकारी या सर्वांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी बदलण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी निरीक्षक आपलं मत ऑल इंडिया काँग्रेसकडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडे देणार आहेत. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काँग्रेस पक्ष हा आदरणीय कैलासवासी रामकृष्ण मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अण्णासाहेब मगर असतील यांच्यापासून ते विलासराव देशमुख यांनी या पिंपरी चिंचवड शहराकडे खास करून लक्ष दिलेलं आहे. आणि काँग्रेस पक्ष काही काळापूर्वी या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता होती आणि गेल्या 10-20 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी काही कारणामुळे, काही पक्षाचे पदाधिकाऱ्यांचे मतभेद असल्यामुळे या ठिकाणी काही प्रमाणात काँग्रेसचं थोडंसं नुकसान झालेलं आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकारी, मी माजी नगरसेवक आणि ऑल इंडिया काँग्रेसचा मागासवर्गीय विभागाचा पदाधिकारी या नात्याने महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्व जुने माजी नगरसेवक असतील, अनेक पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण एकत्रपणे काम करू आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आमची उद्धव ठाकरे गट असेल किंवा शरद पवार गटाशी आमची युती होऊ किंवा न होऊ, परंतु काँग्रेस पक्षाची सत्ता आणण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही निरीक्षकांचं म्हणणं ऐकून आणि निरीक्षकांना इथले जे काही प्रॉब्लेम आहेत ते सांगून महापालिकेला आम्ही एक आमच्या पक्ष स्वयं पक्षाच्या वतीने निवडणूक लढण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत.
माझं फोनवर बोलतो ना, त्याला हात द्या म्हणा तुम्हाला.
आणि सर्व एकत्रपणे या ठिकाणी जे काही आमच्यातले मतभेद आहेत ते चव्हाट्यावर न आणता सर्वांना एकत्रपणे घेऊन आणि येणाऱ्या महापालिकेच्या दृष्टिकोनातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अध्यक्ष बदलायच्या ज्या हालचाली आहेत, या ज्या शहरामध्ये चांगल्या प्रकारे जो काम करेल या ठिकाणी पक्षाला नवीन अध्यक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण निरीक्षकांना बोलणार आहोत. सर्व पदाधिकारी आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपले म्हणणं मांडणार आहेत आणि मी जो अध्यक्ष होणार त्याच्या बरोबर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून या ठिकाणी अनुभव माझे जे आहेत ते पक्षाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला पुन्हा सत्ता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून प्रयत्न करू. या ठिकाणी माजी नगरसेवक आणि काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करील. सर्वांना एकत्र आणण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी महापालिकेच्या दृष्टिकोनातून काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देऊन माझे दोन शब्द या ठिकाणी मी थांबवतो.
पिंपरी चिंचवडच्या शहर अध्यक्षपदी किती लोक आता इच्छुक आहेत?
पिंपरी चिंचवड काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष बदलण्याच्या हालचाली या ठिकाणी सुरू आहेत आणि या ठिकाणी अनेक पदाधिकारी, निगारताई बारसकर असतील, संदेश नवले आहे किंवा महिला अध्यक्षा सायलीताई नडे आहे किंवा या ठिकाणी भरत वालेकर वगैरे असे अनेक जण या ठिकाणी युवक अध्यक्ष आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत.
किती लोक इच्छुक आहेत?
शेवटी पक्ष हा निरीक्षक या ठिकाणी पाठवून ठरवत असतात की अध्यक्ष कुणाला करायचं, कुणाचं काम काम बघून, पक्षाची निष्ठा बघून या ठिकाणी अध्यक्षाची पदाची धुरा दिली जाते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझं नाव सौ गौरीताई प्रमोद शेलार. मी काँग्रेस पक्षाच्या पथारी सेलच्या पदावरती आता कार्यरत काम करीत आहे आणि पिंपरी चिंचवड शहरावरती काँग्रेसच्याकडे आता लोकांची म्हणजे काँग्रेसकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन खूप चांगला झालेला आहे आणि लोक आता जास्त करून काँग्रेसला महत्व देत आहेत आणि काँग्रेसमध्ये जास्त करून लोक यायला लागलेले आहेत बहुसंख्येने. आणि आता आपले निरीक्षक
आज पिंपरी चिंचवडला निरीक्षक आलेले आहेत, त्यांच्या मुलाखती चालू चालू आहेत.
हा, तेच सांगते.
तुमचं जे निरीक्षकासमोर काय मुद्दे मांडले तुम्ही?
हा, आज पिंपरी आतमध्ये निरीक्षक आलेले आहेत पिंपरी चिंचवडला, तर त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले पदाधिकाऱ्यांना. तर आम्हाला एवढंच सांगायचंय की आता बऱ्याच लोकांनी शहर अध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, तर त्याच्यामध्ये आम्हाला भरत भाऊ वाल्हेकर हे थोडेसे कार्यक्षम दिसतात आहेत आणि त्यांच्या कामाची पद्धत त्यांच्या कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि त्यांच्यासोबत काम करण्याचं कारण म्हणजे त्यांच्या कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे.
काय असं त्यांच्या कामामध्ये काय असं आहे की तुम्ही त्यांच्या बरोबर काम करता?
त्यांनी आतापर्यंत पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी ऑफिस टाकून दिलेले आहेत सगळ्यांना आणि जे कोणी गोरगरीब असतील त्यांच्यावरती काही अन्याय अत्याचार झाला तर तिथं भरत भाऊ हमेशा धावून जातात आणि त्यांच्या कामाची पद्धतच खूप वेगळी आहे. त्यांच्याकडे आतापर्यंतचा डेटा म्हणजे आम्ही बघितलं सगळे नकाशा वगैरे सगळं त्यांच्याकडे तयार आहे. BLA म्हणा, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी संघटना बांधणी करून ठेवलेली आहे. म्हणून आम्हाला भरत भाऊ वाल्हेकर यांच्यामध्ये जरा सक्षम नेतृत्व वाटते आणि यावेळेस जर भरत भाऊ जर शहर अध्यक्षपद भाऊंना मिळालं तर आपल्याला काँग्रेस, आता तर काँग्रेस लोक काँग्रेसकडे वळत आहेत, पण अजून काँग्रेसची वाढून बळकटी होऊन आपला झेंडा पालिकेवरती नक्कीच फडकू शकेल. म्हणून आम्ही एवढंच सांगतोय की आपण निरीक्षक आपले आलेले आहेत, त्यांनी थोडस सगळ्यांकडे लक्ष देऊन योग्य तो शहर अध्यक्ष द्यावा, हीच विनंती आहे आम्हाला.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. माझं नाव प्रमोद विक्रम शेलार, मी राहणार भोसरी या ठिकाणी. मी काँग्रेसचा एक सदस्य आहे आणि सुमारे 1986 पासून ज्या टायमाला आपली महानगरपालिका स्थापन झाली त्या टायमाला पहिला आमच्या भोसरी गावातला काँग्रेसचाच महापौर झाला ज्ञानेश्वर पांडुरंग लांडगे, हे पहिले प्रथम महापौर. त्यामुळे आम्हाला भोसरीकरांना काँग्रेसने पहिला मान दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी काँग्रेस पक्षाला आम्ही पहिल्यापासून आहे, रामकृष्ण मोरे साहेब असल्यापासून 1997च्या ज्या टायमाला रामकृष्ण मोरे साहेब शिक्षण मंत्री झाले तेव्हापासून आम्ही काँग्रेसला आम्ही पूर्ण हे. आणि काँग्रेस पक्ष असा आहे की सर्व जाती सर्व धर्माला सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो, पुन्हा अन्याय करत नाही. गोर गरीब रिक्षावाला भाजीवाला पठारी कोणी का असाना त्याला बरोबर योग्य तो न्याय देतो, जात पात त्याच्या त्या पक्षामध्ये दाखवत नाही व योग्य तो न्याय भेटणारा एकमेव पक्ष असा आहे की तो काँग्रेस पक्षी. आजकाल जगामध्ये चालले काय चाललंय इकडं, कोणाची कबर हटवा तर कोणाचं काय करा तर कोणाचं काय. काँग्रेस पक्षाला फक्त एवढंच आहे की महागाई कशी कमी होईल, गोरगरीब लोकांना रोजगार कसा भेटेल, गुन्हेगारी कशी कमी होईल आणि ह्या ज्या महानगरपालिकेवरती जे आयुक्त आहेत शेखर सिंह, ते फक्त एक हातीच फक्त काम करतात, बाकी जनतेचं हे बघत नाही. ते माझं म्हणणं कसं आहे की संविधानाने हे सगळ्यांना हक्क दिलेला आहे, सेम समान हक्क व्हायला पाहिजे. आता जाधववाडी या ठिकाणी जे अतिक्रमण झालं त्या ठिकाणी खूप मुस्लिम समाजाची, खूप दलित समाजाचं, खूप मराठा समाजाचं, खूप सर्व समाजाचे नुकसान झालेले, तर त्यांना योग्य तो मोबदला भेटावा. नाही तर इथून पुढील काळामध्ये जर ते बिल्डरच्या कोणाच्या घशामध्ये गेलं तर काँग्रेस हो आता गप बसणार आहे. काँग्रेस हो आता दिल्लीपासून गल्लीपर्यंत आम्ही पूर्ण चिघळलेले कार्यकर्ते, कारण की जे ते बघतो की त्याच गोष्टी. आता 14 एप्रिल 2025 ला बाबासाहेबांना 35 वर्ष पूर्ण होतात भारतरत्न भेटलेले, तर आम्हाला त्या गोष्टीचा आम्हाला गर्व आहे. संविधानाप्रमाणे आम्ही काम करतो. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जो माणसाला बघतोय ना अन्न निवारा हे जे आहे त्याचं भेटावं आणि जे घरकुलचे काय असेल ती योजना गोरगरिबापर्यंत पोहोचावा हीच आमची मागणी आहे. काँग्रेस पक्षामध्ये इंदिरा गांधीच्या यांच्यामधून राजीव गांधींच्या यांच्यामध्ये जे लोकांना घरं भेटली होती तर ती पहिली पहिली ती घरं चांगली होती. आताची घरं म्हणजे कसं आहे की या तोंड बघून वाटलं जातं. त्यामुळे शेखर सिंह साहेबाला माझं म्हणणं एवढंच आहे की जे काय असेल तर काँग्रेस पक्षाच्या लोकांना बी तेवढाच मान सन्मान भेटावा, नाही तर आम्ही पुढे पुढे मागे काही झालं तर महानगरपालिकेने अतिक्रमण वगैरे व्हावं नाही ही आमची मागणी. माझा शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
पिंपरी चिंचवडला निरीक्षक आलेले आहेत.
प्रफुल्ल पाटील आज सगळ्यांची मुलाखत घेत आहे. तुमची मुलाखत घेतली का आणि तुमचं म्हणणं काय मांडलं? आज शहर अध्यक्ष साठी पिंपरी चिंचवडची निवड होत आहे, तर तुमचा कल कोणाकडे आहे आणि किती उमेदवार आहेत?
आमचा कल आमची असे भरपूर आहे, पण आमचा कल एकच माणसाकडे की त्याच्या हातात जर ती द्वारा दिली तर भरत भाऊ वालेकर हे असे नेते आहेत की त्यांना काँग्रेस कशी जगवायची, काँग्रेस कसं करायचं हे त्यांना सगळं माहिती. बाकीची कशी तीन विधानसभा भरत भाऊ वालेकर असं आहे की तो व्यक्ती असा आहे
भरतभाई वाल्हेकरच का? दुसरे का नाही? हे पिंपरी चिंचवडच्या शहर अध्यक्ष मध्ये रेसमध्ये 5-6 लोक आहेत, भरत वाल्हेकरच का?
भरत भाऊ वालेकरांकडे ना पूर्ण दाम दंड सगळ्या गोष्टी ना, त्यांना पूर्ण राजकारणातला पूर्ण डाटा आहे त्यांच्याकडे. भरत भाऊ वालेकर जर पिंपरी चिंचवडला जर अध्यक्ष झाले तर येता येत्या या 2025च्या महानगरपालिकेमध्ये काही काय व्हायना पण 40 तरी नगरसेवक भाऊंच्या नेतृत्वाखाली निवडून येत आहेत. ही आमची ठामपणे आम्ही ना जाहीर आश्वासन देतो की भाऊंची कामं, भाऊंनी जी भाऊंची कामं आहेत, गोरगरीब इंद्रायणी थाळी झालं, गोरगरिबांना मदत झालं, अँब्युलन्स घेण्यात आलं, परत असे छोटे मोठे कार्यक्रम घेण्यात आलं आणि जी कार्यकर्त्यांवरती जे काँग्रेसपासून जी कार्यकर्ते लांब गेलेले आहेत, त्यांना भाऊंनी सगळ्यांना जोडलेले आणि सगळ्यात जास्त भाऊंचा सपोर्ट आहे ना दलित समाजाला, मुस्लिम समाजाला सगळ्यात जास्त भाऊंचा सपोर्ट.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये काँग्रेस वाढत आहे का?
हा, काँग्रेस भाऊंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस वाढत आहे. ज्या टायमाला भाऊंनी वरिष्ठ उपाध्यक्षपद ज्या टायमाला भाऊंनी घेतले तेव्हापासून काँग्रेसला कमीत कमी आतापर्यंत आहे ना भाऊंच्या नेतृत्वाखाली महिला झालं, तिन्ही विधानसभेतनं पुरुष झाले, भाऊंच्या नेतृत्वाखाली आत्ता काँग्रेस कार्यकर्त्यांना मी डायरेक्ट डिटेल सांगतो, 13,500, सॉरी, 73,544 लोक आत्ता भाऊंच्या नेतृत्वाखाली भाऊंच्या पाठीशी आहेत. त्याच्यामधल्या गौरीताई प्रमोद शेलार यांच्या नेतृत्वाखाली 14,524 महिला प्रवेश केलेले आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की शहराध्यक्ष असा असावा की त्या शहराध्यक्षांनी म्हणजे जी आपली जी कार्यकर्ते आहेत, ते आपले मुलं बाळ म्हणून समजून येणं शहराध्यक्षांनी त्याचा डोक्यात हटवा. आणि ज्या ज्या पक्षाचा शहराध्यक्ष चांगला असतो ना त्याचा कार्यकर्ता कुठेही चौकी म्हणा या कुठेही म्हणा आंदोलन बिंदोलन घ्यायला घाबरत नाही. मग काही शहराध्यक्ष वेगळे असतात, पण हे शहराध्यक्ष एकदम चांगले आम्हाला लावावे हे आमची मागणी. भरत भाऊ वालेकर अध्यक्ष व्हावे ही आमची मागणी.